क्वालिटी म्हणजे क्वालिटी. तर मित्रांनो कसं काय भावना, Sampla ki vishy स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय झाला माहिती काय, आवरले आता जस्ट, आता वाजलेत अकरा वा अकरा वाजल्यात. तर काय झालं, आपल्याला एका शूटला जायचं सांगलीला सकाळ सकाळी, म्हणजे सकाळी कॉल आलता, म्हणजे आज काय शूट नव्हतं, फक्त एडिटिंग होतं दोन. पण आता राहू दे म्हटलं, आता आलाय तर जायला पाहिजे, नाही तर आणि उद्या नाही आहे, मी उद्या शूटला चाललोय बाहेर. बघा की नाही, आज त्याचा कॉल आलता हॉट आपलं काय ते कलेक्शन, परिधान कलेक्शनचा माधवनगर येथे. तर आता तिकडे चालू आहे, त्याचे दोन तीन व्हिडिओ झाल्यात आणि आता ह्यो एक व्हिडिओ करायचा आहे, काहीतरी ऑफर ठेवल्यात, तर तिकडे चालू आहे. फक्त आहे नाही मित्रांनो, व्हिडिओ शेवटून बघा. चला तुम्हाला आजचा पण ब्लॉग आहे ना, आपण जरासं क्वालिटी करून दाखवणार आहे. म्हणजे आता आपल्या घरामध्ये नवीन फॅमिली मेंबर आले म्हटलं काय विषय नाही, टाइम कसं होतं काय कळत नाही. काल पण कसं गेलं काय कळालं नाही, काय विषय नाही. त्यांचं व्हिडिओमध्ये घेतले, मी दाखवलो तुम्हाला, काय विषय नाही. आणि जुली नाव ठेवले त्याचं, तर झोपलाय अजून, आता काय व्हिडिओ घेत नाही, आता शूटला जाऊन येतो पहिला आणि मग येतो. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटून बघा. चला. तर विषय काय झाला माहिती काय, लागलो आता माधवनगर रोडला, कारण विषय काय झाला, ह्या रोडवरनं जातो मी. तर विषय काय झाला माहिती काय, या रोडवरनं जातो मी दरवेळेस आलो की, कारण हे रोड आहे की नाही एकदम शॉर्टकट आहे आणि जवळ पण आहे. नाहीतर सांगलीत फिरून जायचं म्हणलं की लय हे करायला लागतं. तर आता चाललोय, पोचतोय आता दहा मिनिटामध्ये. तर चला डायरेक्ट तुम्हाला की नाही माधवनगरच्या त्या परिधान कलेक्शनलाच भेटतो. चला. तर विषय काय झाला माहिती मित्रांनो, आलोय आता परिधान कलेक्शनच्या इथं. मग ह्यांचा आहे की नाही आता आतमधलं शूट घेतो, काय काय बघा, साड्यांची काहीतरी ऑफर लावल्या, तर बघा आता काय विषय आहे. दरवेळेस आपल्याला इथं साड्यांचीच ऑफर आहे, कारण साड्यांचं जास्त फेमस आहे दुकान. तर चला. तर विषय काय झाला माहिती का, इकडे सगळे साड्यांची ऑफर लिहिलं बघा इथं, ब्रँडेड कॅटलॉग साडी, कॅटलॉग साडी सगळे ऑफर लिहिल्यावरती, तर या सगळ्या ऑफर आहेत. तर मित्रांनो विषय काय झाला माहिती काय, झाले सगळं शूट आता सांगलीचं. येता येता आहे की नाही एक व्हॉट्सअप सांगली म्हणून होते, त्यांच्यासोबत आहे की नाही उसाचा रस पिऊन आला, जरा थोडा वेळ बोललो आम्ही, म्हणजे इकडे तिकडे गोष्टी झाल्या. मग विषय झाला इथं डायरेक्ट आता निघालो, त्यांनी तिकडे गेले, मी आता घरला चाललोय. तर चला पहिला जाऊन जेवायचं आणि एडिटिंग करायचं पहिला आपल्याला, कारण दोन व्हिडिओ एडिट करायचे आता लगेच बसल्या बसल्या. तर चला तुम्हाला डायरेक्ट घरात भेटतो. तर विषय काय झाला माहिती काय, एडिटिंग करून आत्ता हे झालं माझं, दोन तीन व्हिडिओ एडिटिंग होती, तुम्हाला मगाशी म्हटलो मी. तर काय झालं, पर काय झालं माहिती का विषय, जर असं कस्टमरला फोटो द्यायचे ते का, मग ते कॅमेऱ्यातनं घेतलात आता, कुठे ठेवले ते, हे बघा मागे आले माझ्या, मग घेऊया ये, नुसतं मागत लागते असा विषय. तर कस्टमरला आहे की नाही एका फोटो द्यायचे आहेत, इथं आहेत फोटो, मग ते फोटो आपण पहिला कॉपी करून घेतो, मग बघूया एका विषय. तर विषय काय झाला माहिती काय, लय दिवसात फोटो आता हे जरा कॉपी करायचे आहेत. मग आता कस्टमर आता कॉल केला की ही फोटो आम्हाला पाहायला म्हणून, तर त्यांची पहिला फोटो देतो. हे बघा हे बघा हे बघा हे बघा बघा, हे वर चढले, हे बघा वर चढायला लागले, वर घे म्हणले मला, वर घे म्हणाले.
वर चढतंय, वर चढतंय, गो सगळं खिराच्या मारा लागले पूर्ण, माझ्या हाताला सगळं हे करून टाकलंय ना. तर तर आहे की नाही, पहिला फोटो हे करून टाकतो, पहिला यांची कॉपी पेस्ट करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर चला. तर ह्यो बघा मंड्या, तर मायापाशी येऊन बसते कायम आणि इथनं हालतच नाही. म्हणजे माझी एवढी सवय लागली दोन दिवसात याला. तर प्राण्यांचं असतं सोडा, एकदा लागली की लागले असते काय विषय नाही. तर बघायला आले काय करायला आले मी माशाकडे बघायला आले, माशांकडे. तर विषय काय झाला माहिती आहे का, कॉपी व्हायला लागले आता. दोन हजार तीनशे एक्केचाळीस फोटो आहेत ते आपल्याला कॉपी करायचे आहेत. आत्ता आहे की नाही फक्त दिसत नाही भोवती वरती आत्ता किती झालं ते. तर राहिले अजून लई राहिले, म्हणजे अजून आहे की नाही दोनशेभर राहिले असतील. हे सॉरी दोनशे नाही, दोन हजारशे निम्म म्हटल्यावर हजारभर तर राहिले असतील फोटो. तर व्हायला लागले कॉपी. तर का बघा बसला इथे येऊ गादीवर बसते निवांत. तर आता फोटो कॉपी केल्यावर भेटतो, चला. तर मित्रांनो विषय काय झाला माहिती काय, आता एक नाही संध्याकाळी आपण एका शूटला चाललोय रॉयल कॅफेच्या. मग तिकडे आपल्याला एक शूट करायचा आहे रॉयल कॅफे म्हणून चायनीजचं, तर तिकडेच चाललोय. तर चला. तर विषय काय झाला माहिती आहे का, ह्याचा आपल्याला शूट करायचं आहे मिरजेमध्ये, तुम्हाला माहितच आहे मिरज मार्केट. तर ह्याचा आपल्याला शूट करायचं चायनीजचं. तर चायनीज सेंटर पहिले बाहेर होतं, आता आतमध्ये लावले. तर बघूया आता काय काय विषय आहे, तर चला. बस. तर विषय काय झाला माहिती आहे काय, ह्याची ऑफर आहे, म्हणजे हे सगळंच मिळणार आहे. आणि ह्यासोबत तुम्हाला की नाही गोबी मंचुरियन एकदम फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि तर मोमोज पण मिळतात क्वालिटीमध्ये. तर चिकन मोमोज भारी लागते, चिकन मोमोज असले तर भारी केलं एकदम क्वालिटी आहे, म्हणजे टेस्ट पण क्वालिटी इथली. हे ना पोट भरते मर्दा, क्वालिटी म्हणजे क्वालिटी विषय.